नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपलं SV Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, हा ऊस दाखवतो तुम्हाला. शेतकरी दादा आपल्या सोबत आहेत, नाळे साहेब तर रेग्युलर माझ्यासोबत असतातच. हा ऊस दाखवण्यापाठीमागचं कारण आहे तुम्हाला मी थोडक्यात जाणून घेणार आहेत आपण, ते शेतकरी दादांकडे जाणून घेणार आहेत. हा ऊस का दाखवला, दाखवण्यापाठीमागचा उद्देश काय आणि नेमकं शेतकरी दादांनी आपल्याला केलंय काय, हे एकदा पाहूयात ऊसा संदर्भामध्ये. नमस्कार दादा, कोणत्या गावात आहेत आपण आता?
नमस्कार, मी संतोष तात्याबा हिरवे.
थोडासा आवाज थोडासा मोठा करूया. हा,
मी संतोष तात्याबा हिरवे, राहणार बेलवंडी बुद्रुक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हम्म बेलवंडी गावात, ताला श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी गावात येत आपण. हा, तर दादा मला सांगा, हा ऊस आपला किती महिन्याचा आहे?
हो, हा अठ्ठावीस ऑक्टोबरची लागवड आहे, म्हणजे जवळपास दोन आठ दहा महिन्याचा ऊस झाला.
नऊ महिन्याचा, ऑक्टोबर. हा बरोबर आहे, ते दोन.
दहा ते दोन महिने आणि हे आठ महिने.
येस येस येस, अगदी अगदी बरोबर. व्हरायटी कोणती आपली ही?
ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस जातीचा हा ऊस आहे. दहा महिन्याचा ऊस झालेला आहे. किती कांड्यांवरती गेलाय?
हा जवळपास बावीस तेवीस चोवीस कांड्यावर.
दहा महिन्यामध्ये तेवीस चोवीस कांड्यांवरती गेलाय.
हो हो.
तर आपण इथे येण्यापाठीमागचा उद्देश थोडासा आमचा वेगळा होता आहे की नाही? एस व्ही ॲग्रोची जी नॅनो टेक्नॉलॉजी आहे त्या नॅनो टेक्नॉलॉजीचा एक्झॅक्टली कोणता वापर तुम्ही केला गेला आणि नेहमी त्याच्यानंतर काय बदल झालाय थोडक्यात सांगा.
जुलै पंधरा जुलैच्या आसपास नाळे साहेबांचा माझा फोन झाला.
अच्छा
म्हणलं ऊस वाढी संदर्भात, कांदी वाढी संदर्भात आपल्याला काय करता येईल? तर त्यांनी मला S V sugar bun, S V fifty nine K drip आणि चोवीस चोवीस झिरो हे दहा किलो असं कॉम्बिनेशन सांगितलं.
अच्छा,
ते दोनशे चारशे लिटर पाण्यामध्ये एक आठ तास भिजवायला सांगितलं आणि ड्रिपने किंवा पाटपाण्याने सोडा असं सांगितलं. त्याच्यानंतर जवळपास पंचवीस ते अठ्ठावीस दिवसातच मला हा ग्राफिक चेंज दिसून आला. आता
काय नेमका काय बदल दिसला बरं तुम्हाला पंचवीस ते अठ्ठावीस दिवसामध्ये बदल झालेला बदल मला सांगा थोडक्यात.
आता ह्या ज्या आहेत वरच्या एक दोन तीन चार पाच कांड्या,
जवळजवळ
चार ते पाच कांड्या वाढल्यात
चार ते पाच कांड्या किती दिवसामध्ये वाढल्या?
वाढल्यात पंचवीस ते अठ्ठावीस दिवसात.
पंचवीस ते अठ्ठावीस दिवसात. परत जाडीबद्दल काय फरक पडला का हो? लांबी जाडीबद्दल आता गंमत गंमत दाखवतो शेतकरी बांधवांना तुम्हाला.
हो, आता हे तुम्हाला
हे पहा, सोडण्या अगोदरची कांड्यांची लांबी पाहू शकतो आपण आणि सोडलेल्यानंतर ज्या पाच कांड्यांची तुम्ही लांबी अभ्यासा म्हणजे पाहू शकता की आपण चमत्कारिक बदल जो म्हणतो तो चमत्कारिक बदल आपल्याला याच्यामध्ये दिसून येतो.
लांबी आणि जाडी.
बरोबर आहे ना दादा?
हो बरोबर.
हम्म बरोबर आहे.
मी आवर्जून एक तीन दिवसापूर्वी नाळे साहेबांना फोन करून सांगितलं की तुम्ही जे प्रोडक्ट सांगितले होते आणि जे मी ड्रीपने किंवा पाटपाण्याने सोडले तर त्याचा असा असा चेंज आहे.
अच्छा, म्हणजे बदल अफलातून मिळाला. अवघ्या अठ्ठावीस दिवसात चार पाच कांड्या वाढणं म्हणजे चमत्कार, बरोबर?
अफलातून बदल जाणवला. हो, आणि जाडी प्लस लेंथ,
हो, जाडी आणि लांबी वाढली असं शक्यता होताना दिसत नाही, पण तेच आम्ही शेतकऱ्यांना सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
लांबी, पेरीतलं अंतर नाही.
एस व्ही ॲग्रोची ही जी नॅनो टेक्नॉलॉजी आहे ती निश्चितच चमत्कारिक टेक्नॉलॉजी आहे आणि त्याचा निश्चितच चांगला बदल आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये सुद्धा आपल्याला बदल होताना काय होतो दिसून येतो, घडतो. आणि याच्यासोबत सोबत आपण कोणत्या पिकांना वापरतो सर आपण?
परत डाळिंबासाठी आपण फिफ्टी नाईन के ड्रीप आणि
अच्छा, म्हणजे थोडक्यात थोड
राऊंडर पी मायक्रो, मिस्टर मायक्रो हे डाळिंबासाठी सुद्धा प्रोडक्ट स्प्रेसाठी किंवा ड्रीपमधून सोडतो आपण.
म्हणजे आपण मिस्टर मायक्रो एकोणसाठ के ड्रीप म्हणजे एको एस व्ही एकोणसाठ एक्स व्ही फिफ्टी नाईन आपण त्याला म्हणतो, S V K drip sugar बनचा आपण डाळिंबात वापर करतो. डाळिंबात कसे रिझल्ट वाटले आपल्याला?
डाळिंबात ह्या वर्षी वापरली होती मी, आणि शेवटच्या स्टेजमध्ये सहाव्या महिन्यात वापरली होती.
हां हा म्हणजे त्या त्या फुगवणीला, टनेजला आणि कॅनोपीला बदल चांगला फरक झाला, त्यातही समाधानी आहात तुम्ही?
हो, फुगवणीला फुगवणी आणि वजनासाठी त्याचा चांगला फरक झाला. हो हो,
एक एकंदरीत तुम्ही डाळिंबाला वापरलंय, ऊसाला वापरलंय आणि मला माझ्या माहितीनुसार नाळे साहेब बरोबर आहे, कांद्याला यांनी
कांद्याला पण वापरलं,
कांद्यालाही वापर बेसल डोसमध्ये वापर.
कांद्याला पण वापर, कांद्याला बेसल डोस मध्ये वापरलं त्यांनी,
कांद्याचा काय बदल वाटतो?
कांद्याला बेसल डोसमध्ये मी प्राथमिक स्वरूपात जे फ्रूट एस व्ही फ्रुटर आणि एस व्ही कॅन्टर ते आपले दहा वीस किंवा काही याच्याबरोबर ते सोडलं.
हा म्हणजे जे एन पी ज्या ग्रेड असतील एन पी केच्या ते वापरला.
बाकीचे एन पी के बरोबर सोडलं होतं
अच्छा, हा अच्छा,
वापरलं.
तर कांद्या साईजमध्ये सुद्धा फरक जाणवला. पण या दोन तीन पिकापैकी ऊसामध्ये ग्राफिक चेंज जाणवला.
ऊसामध्ये लगेचच तुम्हाला अवघ्या चोवीस ते अठ्ठावीस अठ्ठावीस ते तीस दिवसामध्ये आपल्याला बदल डोळ्याने लगेच दिसला.
हो, अठ्ठावीस दिवस डोळे.
त्याला थोडंसं तुम्हाला उशीर लागला पण याला लगेच आपल्याला दिसला.
हो
आणि आपण डाळिंबातही लगेच सहाव्या सातव्या दिवसातच आपल्याला फुगवणीला फरक दिसला की म्हणजे तोही ऊसापेक्षाही जास्त फरक तुम्हाला लगेच डाळिंबात आपल्याला दिसून आला, बरोबर आहे.
हो तेच. हो
समाधानी आहात एस व्हीच्या तंत्रज्ञानाबद्दल?
हो, पूर्णतः शंभर टक्के समाधान.
काय वाटतंय काय वाटतंय शेतकऱ्यांना काय सांगता आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना?
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपण भरपूर प्रमाणात एन पी के रासायनिक खतं जे सोडतो तर थोडा एक चेंज म्हणून हे एस व्ही ॲग्रो कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहे, S V fruiter, S V Canter, S V K drip, fifty nine K drip, हे ट्रायल बेसवर तरी वापरा. वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट जाणवला तर तुम्ही शंभर टक्के पुढं वापरू शकता.
अगदी बरोबर.
मला तेच म्हणायचंय, अनुभव घ्या है ना, अनुभव घेऊन नंतर ठरवा.
हो, तुम्ही कुणाचं एक स्पेसिफिक माणसाचं ऐकून करणे असा विषय नाही, पण तुम्ही ट्रायल घ्या. मी सुद्धा ट्रायल बेस घेतला पण मला त्याचा रिझल्ट जाणवला, त्याच्यामुळे मी डाळिंबात सुद्धा वापरत होतो, कांद्यात वापरले ह्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस साली आणि ऊसात वापरला आपण शंभर टक्के.
समाधानी आहात या तंत्रज्ञानाबद्दल? सगळ्यांनीच वापरलं पाहिजे.
हो.
चालतंय, धन्यवाद धन्यवाद sir.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.